Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
तीनशे रुपयांची लाच घेणारा पशुवैद्यकीय अधिकारी रंगेहात. मयत गायीचे शवविच्छेदन करून देण्याच्या मोबदल्यात साडेचारशे रुपयांची लाच घेतल्याप्रकरणी विसरवाडी येथील पशुवैद्यकीय अधिकाऱ्यास रंगेहात पकडण्यात आले. ही लाच संशयिताने गुगल पेद्वारे दोन वेळा घेतली. ही कारवाई नंदुरबार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने केली. नवापूर तालुक्यातील तक्रारदार यांची गाय मयत झाली होती. या गायीचा विमा असल्याने तिचे शवविच्छेदन करणे गरजेचे होते. मयत गायीचे शवविच्छेदन करून देण्याच्या मोबदल्यात नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथील पशुवैद्यकीय दवाखान्यातील पशुवैद्यकीय अधिकारी हर्षल गोपाळ पाटील यांनी चारशे रुपये लाचेची मागणी तक्रारदाराकडे केली. तडजोडीअंती तीनशे रुपये देण्याचे ठरले. गुगल पेद्वारे तीनशे रुपये देताना व अगोदर शवविच्छेदन फी एकशे पन्नास रुपये दिली. याबाबत तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केल्याने पथकाने सापळा रचून तीनशे रुपयांची लाच घेताना पशुवैद्यकीय अधिकारी हर्षल गोपाल पाटील यांना रंगेहात पकडले. या प्रकरणी त्यांच्या विरुद्ध विसरवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या नाशिक परिक्षेत्र पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार लाचलुचपतचे पोलीस उपअधीक्षक राकेश चौधरी, पोलीस निरीक्षक नेहा सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक नरेंद्र खैरनार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास पाटील, पोलीस हवालदार हेमंत महाले, विजय ठाकरे, देवराम गावित, संदीप खंडारे, जितेंद्र महाले, पोलीस नाईक सुभाष पावरा यांच्या पथकाने केली आहे.